आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड उत्तरचे भाजपाचे उमेदवार माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी आज हनुमानगड व परिसर स्वच्छता रॅली काढली. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पांढरे पक्ष संघटनेच्या कार्यात सक्रिय आहेत हे विशेष.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत मिशनचे आवाहन केल्यानंतर आता संपूर्ण देशभरातील वेगवेगळ्या संस्था, संघटना आणि पक्ष देखील स्वच्छ भारत मिशनमध्ये सामील होऊन आपला परिसर, आपला गाव, पर्यायाने आपलं राज्य आणि आपला देश स्वच्छ करण्याच्या मागे लागलेले आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नांदेड उत्तरमधून भाजपातर्फे उमेदवार असलेले सुधाकर पांढरे हे एका अर्थाने काँग्रेसच्या विरोधात पराभूत झाले असले तरी देखील ते मतदारांवर नाराज नाही. त्यांनी आपल्या पक्ष संघटनेचे कार्य अधिक सक्षमपणे आणि सक्रियपणे चालू ठेवलेले आहे. स्वच्छ भारत मिशनमध्ये ते आज सहभागी होऊन त्यांनी आपल्या मतदारसंघातील हनुमानगड, नाथनगर, केशवनगर भागामध्ये स्वच्छता फेरी काढली. यावेळी त्यांच्यासोबत संतोष चौधरी, विक्की कदम, राजू क्षीरसागर, राहुल वाघमारे, सोनू कल्याणकर, रमेश दात्रे, लक्ष्मीकांत साठे, सुशांत जोंधळे, विजय मुखेडकर व भाजपाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत चांगल्या प्रकारे कार्य होत असल्याचे म्हटले.
गेल्या 8 वर्षापूर्वी संपूर्ण शहर साफ केलं. मोदी साहेबाचं नेतृत्व मिळालं आणि त्याने आव्हान केलं, लय आनंद वाटला. हे काम करण्यामध्ये इतकी मजा आहे. लोक 2-2 कोटी रुपये लावून निवडून येतात, मी 25,000 रुपयामध्ये निवडून येतो.
निवडणुका संपल्या की नेता जातो अथवा नेता पुढच्या निवडणुकीपर्यंत पडद्याआड होतो, परंतु नांदेड उत्तरचे भाजपाचे पराभूत उमेदवार असताना देखील सुधाकर पांढरे हे अधिक सक्रियरित्या पक्ष संघटनेच्या कार्यात लागले असून येणाऱ्या काळात ते नांदेड उत्तर म्हणजे भाजपामध्ये कशा प्रकारे फेरबदल करतात, भाजपाला कशा प्रकारे सक्षम करतात याबाबत.